सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत पनवेलला जायला हॉस्पिटलमध्ये. आणि आणि आमच्या सोबत आहे आई. आज आई चालली आईच्या माहेरी. सो आईला सोडतो. आई कशाला चालले?
माता.
मुक्का मातमला, मामांच्या इथे मुक्का मातम आहे. सो आई तिथं चालले नारपोलीला.
काय असतो मग तुमचं?
हा, मुक्का मातम म्हणजे पिठोरी अमावस्या सारखाच, पण सर्व
हम्म.
मुकाव करा.
मुख्याने. आपण हरा हरा महादेव बोलतो ना, प- प- कशाला पिठोरी अमावस्याला आपण हरा हरा महादेव बोलतो. तर मुक्का मातमला काहीच बोलायचं नाही, सगळा मुख्याने करायचं ना आई?
हा, मग तो पूजा इथून झाला आता केला का मग नारळ फोडायच्या टायमाला मग हर हर महादेव करतात.
हा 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 का, तेव्हा बोलतात का?
हा, तेव्हा बोलाता.
हा, लास्टला सर्वात शेवटी. हम्म, ठाण्याच्या मामांच्या इथं असं. हम्म. आणि दादू आमचा, दादू कुठे झाला स्कूल बॅग घेऊन? स्कूल मध्ये, घरी, मामांच्या घरी कांद्या हो. हम्म, उघड झाला काय? हम्म? मग सुट्टी आता गणपतीची. बोल काय? हा, गणपतीच्या सुट्टीला झाला दादू. चला. आणि गाईस काकींच्या दुकानात आलेले काकी. चला बाय.
बाय.
काय बोलते? हम्म? हम्म? कान दुखायला लागला.
हॅलो,
काय काय आणू बोलते?
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे? बर्गर, पिझ्झा.
काय काय पाहिजे? हॅलो, नको का?
वर्ल्ड वर टाकला.
बट्टा आपले ते माझ्या साईडला.
पू फोन करते, बाबा पिझ्झा आण. समजला? पहिले समजलाच नाही ना काय बोलते ते. आणि गाईज यांना सकाळीच नेऊन आणलं. हम्म?
हो,
स्कूल मधून आले तेव्हा ते नेऊन आणलं दोघांना पण, दादूला आणि भक्तीला पिझ्झा खाऊन. आणि पियू फोन करून सांगते बाबा पिझ्झा आण.
इथं उतरो आहे का पुढच्या गल्लीत?
हा, काय
पहिल्यांदाच सांगितलं असेल ना?
हो, पहिले.
पहिल्यांदाच बोलली स्वतःहून काहीतरी, नाही तर काहू बोलते बस, नाव नाही काय बोल.
काय याला खाली खाली झोपू दे का
हा नाही घेते मी तर.
हा, तो झोपल तो बी.
आणि गाई आई चालली आमची.
बाबू बाबू हा.
चला आई, बाय बाय.
नको का?
उघडतो तर.
बाय, जा मम्मी बरोबर मागं.
आणि गाईज आता आमची आई चाललेली आहे. चला या. आणि नारपोलीवाल्यांचा गाणी सजवला मकर माझ्या गणरायाला. चला आई, हं, जावा. हा चौकात जा तू. बाय बाय बाय.
चल,
हं, चला चला.
राहू दे, झोपल तो. आहे त्याला.
आणि गाईज आता आम्ही आलो मागं. चिल्लू पिल्लू दोघांना पण झोपा आल्यात आमच्या. झालेलं आहे गाईज सीएनजी भरून. चला आता.
आणि गाईज आता आम्ही आलो डीमार्टच्या इथं आणि डीमार्टच्या इथं फुल गर्दी पिझ्झा घ्यायला. सो ते गेले पिझ्झा घ्यायला, पण फुल गर्दी फुल. आता गण गणपतीची शॉपिंग करण्यासाठी सर्वजण येतात ना, सो गणपतीची शॉपिंग करायला आता सणांच्या तासात आता गणपती येत, ज गणपती जवळ आले तर तर आता दोन दिवसांनी गणपती येत, तर सर्वजण शॉपिंगला इकडे तिकडे. आज पनवेलला पण फुल गर्दी असेल आणि डीमार्टला पण फुल गर्दी आहे. गाईज ते पिझ्झा आणायला गेले, ते लाईन बघूनच शॉक झाले, पण आता बाबूला आमचे पाहिजे ना म्हणून गेले. आले ना, अर्धा तास वेटिंग लावून आले गाईज. अर्धा तास झाला ना,
गरम आहे, पक्का गरम आहे.
पक्का गरम आहे. चला जायचं होईल गार. एअरपोर्ट गाईज, एअरपोर्ट हम्म पुढच्या वर्षाला चालू होईल काय
पुढच्या वर्षाला विमान उडवणार.
विमान? आ पुढच्या वर्षाला विमान उडवणार आहेत काय?
पुढच्या वर्षाला विमान उडवणार
हम्म असं आहे गाईज.
असं आहे.
एअरपोर्ट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ.
देवा वाटे.
चिऊ काय? हा एअरपोर्ट झालाय, विमान उडायची बाकी आहेत ना. हम्म दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट. ओके बाबू गाणी बंद कर. ऐ कुठं आले मम्मीच्या घरी? हा दादू आता उठला गाईज, बघा कधी झोपला होता. हम्म दादूला आमचे झोपा, <laughs> घरी नव्हतं झोपला तर गाडीत झोपला. आणि गाईज आता पिऊ खूप दिवसातून दिसेल आम्हाला आणि तिला पण आम्ही आता खूप लय खुश होईल. आले का काय चिऊ? बाबा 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 दिलं बाबा.
थांब थांब इकडे
काय ए चंपू?
बाय.
आ
हा. आता घरी येते ना,
काय
बाय कर मम्मीला, बाय कर.
बापरे लगेच बाय.
पद आहे.
अ बापरे.
हम्म. इकडं इकडं राहिला.
अजून अजून
इकडे उठा.
बापरे. चला.
काय आला झोपला का?
अगं बाई, अगं बाई.
ए ए काय पाहिजे तर पिऊ?
मला सांगतं बाबाला फोन लाव, बाबाला फोन लाव.
मिनी बा. हा हा
तर मेला कशाला बाबा फोन लाव. तर मी फोन लावून दिला आणि चाय ठेवला गेलो.
लाव लाव. हा
ही बोलते बाबा पिझ्झा हान ना, काय बोलते बाबा पिझ्झा हान.
हा
मला पण मी बोललो काल हाणाला सांगेन, बोललो पिझ्झा, मला बोलली होती पिझ्झा हान.
हा हा
तर मी त्या नांदगावला गेलो,
धर.
समजलंच नव्हता.
मला मी फोन लावून दिलाय आणि मी गेलो चहा ठेवला.
हा
ही म्हणते बाबा पिझ्झा हान पिझ्झा हान.
बाबा पिझ्झा काय बोलते?
मी परत बघितला आवाज, मला खरोखर पिझ्झा
बोल पिझ्झा बोल.
आ, पिझ्झा.
सांगते बोलून.
पिझ्झा बोल, ए पिझ्झा बोल,
काय
पिझ्झा
पिझ्झा बोल.
कोण
अ का पाहिजे बाबूला? का पाहिजे? पिझ्झा पाहिजे,
घरी येतो ना घरी. ए सोड सोड.
मी ना भक्ती येते.
पिझ्झा पाहिजे. हा? का करी का मग कोका आणलाय का तुला? आहे आहे मोठी
बाबा पका गरम आहे.
मग पहिलं बाबाच्या हातातून खायला काय ना.
गरम आहे, गरम. ए अगं बाई, गम आहे ना, गम भाजेन ना, गम आहे ना, हो गम आहे ना बाबू.
आई. बाबू का खाते तू? पिऊ पिऊ बाबा पिऊची घालन.
पू हा फक्त मान आला ते. हा मम्मी बोलते त्याला काय नाही. हा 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 मान
काय नाही. हा पिझ्झा
नको नको तिला दर खा.
काल लोक दिसतंय चांगला.
पिझ्झा आई जाओ.
चप्पू चला बाय.
पिझ्झा दे. चला टाटा.
चल.
तुला बाय करते.
तू चल.
माग
जा
पप्पांना बाबा कर.
येतोय माग येतोय ती. डोका खाली कर बाय.
बाबा डोकं खाली कर.
हा दे इकडे पिझ्झा.
चाई का? हा पिझ्झा देते तू.
हा पिझ्झा पिझ्झा घेते.
चाई का बाबू?
टाटा कर, टाटा कर.
चाई गई नाही?
नंतर ये सांगा. दादू चालू का?
दादू येते, तू घरी नाहीत का?
काय नाही मग चालला कुठं?
अय या काय बारी
मग तोंड बघायला आला माझा.
उठतय ना, उठतय ना. काय काय पिऊ बोलते बाई?
तू thank you. आता घास बाजू.
काय फेंकून आहे ना, फेंकून आहे दीदी. दीदी तिची मजा झाले दोघींचे.
ए जा जा तुझा
ए चल ए चल ए निघ.
ऐ
जा, जाताना न्यायला येतो तुला. जा परत जा.
काय याला यायचं नव्हतं मग काय?
अगं बाई ठेवून गेलती ना एकटीला, ठेवून गेलती ना तुला. कुठे गेलती? बम गेलती ना? कुठे बोलले ना? खाऊ आणला का तुला? काय आणला? पिझ्झा नाही, मम्मीनी मम्मीनी काय आणला?
पिझ्झा पिझ्झा मग बाबांनी आणला ना पिझ्झा.
मम्मीनी काय आणला? ॲपिम मग केला बनाना नाही? काय ना आणला? ओ नो, काय ग? हा चला बाय करा, चला बाय बाय कर, बाय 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 बाय.
चल बाय बाय कर, बाय बाय कर बाबांना, बाबा बाय बाय कर.
हम्म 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 दिसले?
का उघड का?
हम्म दिसले. हा मस्तच ना, छान आहे ना. ग्रीन वाला, ग्रीन ना बाबू? बाबूचं फेवरेट ग्रीन बाप्पा. हा गाईज, माग बलून वाला बघा किती मस्त बाय दिसलं का बलून्स? वाव किती छान, बघा किती मस्त, छान छान. चला चिऊ चला, छान ना. चला बाबूला इकडे घ्या.
या
आणि गाईज आता आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि आता चाललो शॉपिंग.
माझा मोबाईल बंद आहे.
हा हम्म. आणि गाईज निघलोत आम्ही आता, साड्या घेतल्या आणि नथ घेतली आणि निघलो. शॉपिंग झालेली आहे.
हा
आणि आमचे बाबू आहे बाबांच्या सोबत.
काय करते
मकर
राहू दे.
जा.
आणि गाईज आता आम्ही आलो गणेश मार्केटमध्ये. हम्म. हम्म चला. आणि गाईज गिरवल्यावर सोमटण्यावर पडलाय सिग्नल ट्रेनचा आणि आम्ही गाडीत खाते काकडी.
काकडे.
या काकडी खायला ताजी ताजी गावठी काकडी घेतली गाईज विकत आहे बघा दोन किलो.
नेटच बंद झाला एक.
आणि गाडीतच सुरुवात केली खायची. चिव काय खाते? चिप्स. ओके. चिवचं आमच्या कान दुखते ना, चिव थोडी थोडी बिमार आहे आमची,
बिमार काय आजार येऊन
आजारी आहे चिव, थोडी थोडी आजारी आहे आमची ना. आता ट्रेन येईल बघूया. आली चिव, आली हा. स्लो आहे का हो?
मालगाडी
हा? हा कोकणात हा, गणपतीला चला. भरले का? हम्म. आणि काय गेली ट्रेन, आता आम्ही जाऊ घरी. खोल अरे का रिवर्स येईल कधी? नाही खोल रे बाबा. आणि काय एक ट्रेन गेली आणि दुसरी ट्रेन आली ना, इकडून आली आता एक्सप्रेस. मोठी आहे ना, मागाची लगत खपली मोठी होती ना.
म्हणून ते स्लो गेले.
हा आत्ताशी गोला तिसरी ना आली बाबू.
सांगितलं ना तुला टायमावर असते सगळं, एवढ्या अंतरावर गेल्यावरच पडतो.
हा हा मस्त धरला काच.